नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा जबरदस्त भाग पाहायला मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सारंग आणि सावली यांच्या नात्यात एक रोमॅन्टिक वळण येतं. तिलोत्तमा सारंग आणि सावलीला गोव्याला हनीमूनला पाठवते. याचवेळी ऐश्वर्याने केलेला भयानक प्लॅन कसा उधळला जातो आणि सारंग सावलीच्या मध्ये आडकाठी आणणाऱ्या ऐश्वर्याचा देवा कसा माज उतरवतो हे या भागात दिसतं. सारंग घराबाहेर पडत असतानाच नील त्याला थांबवतो. मॉम समोर कॉन्फरन्सचा विषय का काढू दिला नाहीस? नील विचारतो. सारंगच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा ताण स्पष्ट दिसत असतो. तो म्हणतो, हे बघ, मी जर कॉन्फरन्सला गेलो नाही तर आईला वाईट वाटेल. आईच्या भावना दुखावल्या तर मला अजिबात चांगलं वाटणार नाही. आईचा विश्वास माझ्यावर आहे आणि तो तोडायचा माझी अजिबात इच्छा नाही. म्हणून हनीमूनची तयारी राहू द्या आणि माझं बाहेर जाणं कॅन्सल करा. नील त्याला समजावतो की आमच्या लग्नानंतर आम्ही महिनाभर फिरायला गेलो होतो, तू निदान आठवडाभर तरी जा. आयुष्यात असे क्षण पुन्हा येत नाहीत. आईला समजावून सांगूया, तिला वाईट वाटणार नाही. पण सारंग ऐकत नाही आणि कर्तव्य आणि जबाबदारी यामध्ये अडकलेला तो तसाच निघून जातो. त्याला वाटतं की आईसाठी स्वतःच्या इच्छा मारणे हेच योग्य आहे. संध्याकाळी सगळे महिंदळे घरी जमतात. घरामध्ये एक सकारात्मक आणि आनंदी वातावरण आहे. चंद्रकांत रावांच्या खुणवल्याने नील तिलोत्तमाकडे एक गोष्ट सांगायला जातो. ऐश्वर्याही लगेच बोलते की तिलाही काही सांगायचं आहे. तिलोत्तमा त्याच्याकडे बघून हसत म्हणते, तुम्ही सगळे ठरवूनच आला आहात का? आज काही वेगळाच प्लॅन दिसतोय. ऐश्वर्या तिला म्हणते की सारंगवर एवढी मोठी जबाबदारी टाकण्यापेक्षा तिनेच कॉन्फरन्सला का नाही जावं? ऐश्वर्याला वाटतं की या बहाण्याने ती सारंग सावलीच्या प्रवासावर पाणी फेकू शकेल. पण तिलोत्तमा शांतपणे सांगते की परदेशी गुंतवणूकदारासोबत तिच्या मीटिंग्स असल्याने तिला आता शक्य नाही. ती ठामपणे म्हणते की जरी शक्य असतं तरी ती गेली नसती, कारण तिला तिच्या मुलावर आणि त्याच्या कामावर पूर्ण विश्वास आहे. नंतर ती नीलला त्याला काय सांगायचं होतं ते विचारते. नील सांगतो की कॉन्फरन्सच्या शेजारीच कुलदेवतेचं मंदिर आहे. सारंग नीलला थांबवायला बघतो, पण तिलोत्तमा त्याला बोलू देते. नील बोलत असताना सारंग गुपचूप सावलीचा हात पकडतो. सावलीच्या चेहऱ्यावर एक लाजेचं हसू फुलतं. तिच्या स्पर्शाने त्याला थोडा धीर येतो. नील म्हणतो, सारंग आणि सावलीचं नुकतंच लग्न झालंय, त्यांनी कुलदेवतेच्या दर्शनाला जायला पाहिजे होतं. कॉन्फरन्स, दर्शन आणि हनीमून सगळं झालं असतं. चंद्रकांतराव नीलच्या बोलण्याला दुजोरा देतात. तिलोत्तमा म्हणते की तिला त्याची काहीच गरज वाटत नाही. पण अमृता रिक्वेस्ट करते, प्लीज I, he idea छान आहे, माझ्यासाठी तरी विचार करा. अमृताचा शब्द खाली पडू नये म्हणून तिलोत्तमा सारंगला विचारते. सारंग सावलीकडे बघत असतो तेव्हा ती त्याला चिमटा काढते. भानावर येऊन सारंग बोलतो. तिलोत्तमा सांगते की तिचा निर्णय पक्का आहे, तुम्ही दोघांनी एकत्र जायचं आहे, येताना कुलदेवतेचं दर्शन घेऊन या. हे ऐकून अमृताला आनंद होतो तर सारंगला धक्का बसतो. त्याला विश्वास बसत नाही की आईने आपल्याला सावलीसोबत जायला परवानगी दिली आहे.
ऐश्वर्याला मात्र मोठा धक्का बसतो. तिच्या चेहऱ्यावरील हास्य पूर्णपणे मासायला लागते. इकडे तारा तिच्या बेडरूममध्ये फोनवर बोलत असतानाच ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या तिला सांगते की या घरात तिने खूप अन्याय सहन केला. या घरात सारंगबद्दलचं प्रेम वाढत चाललंय आणि माझं स्थान कमी होतंय. ती म्हणते, माझी कोणतीही गोष्ट कधीच महत्त्वाची मानली जात नाही. ताराला नेमकं काय झालंय कळत नाही. ऐश्वर्या तिला सांगते की मॉम सारंग आणि त्या मूर्ख मुलीला कॉन्फरन्ससोबतच कुलदेवतेच्या पूजेलाही पाठवत आहे. ती ताराला विचारते की तिचं नवीन लग्न झालं असताना तिला का नाही पाठवलं? ऐश्वर्याच्या बोलण्याने ताराच्या मनात शंकेची ठिणगी पडते. तारा विचारते की सोहम तिथे होता का? ऐश्वर्या म्हणते की हो होता ना, पण एकही शब्द बोलला नाही. तिच्या म्हणण्यानुसार सोहमला सारंग जातोय याने काही अडचण नव्हती. तारा आता डोक्याला हात लावते, मी उगाच लग्न केलं अशा माणसाशी. त्याला भावाचं कर्तव्य कळतं पण बायकोचे लाड पुरवायचे नाहीत का? त्याला माझं महत्त्व कळतच नाहीये. ती म्हणते ती पुढे म्हणते की तिला सावलीचे हे वागणं अजिबात सहन होत नाही. ऐश्वर्या ताराच्या मनात सोहम आणि तिलोत्तमाविरोधात द्वेष निर्माण करते. तिच्या मनात तेलाची आहुती देऊन आगीची ठिणगी पेटवते. दुसऱ्या दिवशी तिलोत्तमा मुंबईला जाण्यासाठी निघते. ती अमृताला खुश राहायला सांगते. ती ऐश्वर्याला घर सांभाळायला सांगते. तेवढ्यात तारा तिची कपड्याची बॅग घेऊन रागाने बाहेर येते. मी हे घर सोडून चाललीये, ती म्हणते. सोहमला धक्का बसतो आणि तो तिला थांबवतो. तारा म्हणते की या घरात फक्त सारंग आणि सावलीलाच महत्त्व दिलं जातंय. मी आली तेव्हापासून हेच बघतेय. सगळ्यांच्या तोंडी फक्त सारंगची बायको, सारंगची बायको हेच असतं. कुलदेवतेच्या दर्शनाला जाण्यासाठी फक्त सारंग सावलीचा विचार केला गेला, माझा विचार का नाही? ती विचारते. सोहम तिला त्याचा खरा प्लॅन सांगायला बघतो पण ती ऐकत नाही. ती त्याला विचारते की प्रत्येक गोष्टीत सारंगलाच का जवळ केलं जातं? माझी काही किंमत नाही, पण तुझी तरी काही किंमत आहे का की तू आयुष्यभर सारंग सावलीचंच नाव घेत बसणार आहेस? ती सोहमला विचारते. ऐश्वर्या तिला घर सोडून जाण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करते, पण तारा म्हणते जिथे आपली किंमत नसते तिथे थांबायला नको. मला इथल्या लोकांची मनं कळली आहेत. ती निघू लागते तेव्हा तिलोत्तमा तिला थांबवते. ती म्हणते, तारा तू एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुला जर सासरचा उंबरठा कायमचा ओलांडायचा नसेल तर हे घर तुझ्यासाठी कायमचं बंद होईल. ती ताराला समजावते की जर काही प्रॉब्लेम असेल तर स्पष्ट बोलायचं होतं. माझ्यासाठी सगळी लेकरं सारखीच आहेत. ती सांगते. तिलोत्तमा म्हणते की तिला सारंगची जास्त काळजी वाटते हे खरं आहे, कारण तुला काही गोष्टी कळणार नाहीत, तू या घरात नवीन आहेस. लहानपणी सारंगच्या आयुष्यात असा एक प्रश्न आला होता तेव्हा मला वाटलं होतं मी त्याला गमावते की काय. ती भीती आजही त्याच्या आयुष्यात तशीच आहे. ती ताराला सांगते, एकत्र कुटुंबात वाद होतात पण असे तमाशे योग्य नाहीत असं ती म्हणते. तारा तिची माफी मागते. तिलोत्तमा तिचा निर्णय बदलून ऐश्वर्याला सांगते की सारंग आणि सावलीसोबत सोहम आणि तारासुद्धा जातील. त्यांच्या प्रवासाची सगळी व्यवस्था करायला सांगते. नील खुश होऊन सारंग सावलीला गोड बातमीची मागणी करतो. हे ऐकून सावली लाजून चूर होते आणि गालातल्या गालात हसू लागते.
तारा तिच्या बेडरूममध्ये जाते. ऐश्वर्या तिच्या मागे जाते आणि म्हणते, तू खूप मोठी रिस्क घेतली, मला वाटलं होतं तू फक्त थोडंफार बोलशील. तारा म्हणते, मला रिस्क घ्यायला आवडत नाही आणि म्हणूनच माझं काम झालं. ऐश्वर्या तिला हरभऱ्याच्या झाडावर चढवते, पण आता तू एका गोष्टीमध्ये अडकणार आहेस. ती म्हणते, मूलबाळात. ऐश्वर्या तिला सांगते की जर ती प्रेग्नेंट झाली तर तिला घरात कोणी महत्त्व देणार नाही. आत्ताच तुला या घरात काही किंमत नाही आणि तू जर प्रेग्नेंट राहिलीस तर काय किंमत राहील. ऐश्वर्या तिला तिच्या आईची आठवण करून देते. ती तिला सांगते की तिचं करिअर महत्त्वाचं आहे. जर तुझ्या अगोदर ती मूर्ख मुलगी प्रेग्नेंट राहिली तर तुझी किंमत शून्यापेक्षाही खाली जाईल. तारा म्हणते, मला प्रेग्नेंट व्हायचं नाहीये, माझ्यासाठी माझं करिअर महत्त्वाचं आहे. इकडे नील त्याच्या बेडरूममध्ये काम करत असतो. ऐश्वर्या तिथे येते आणि त्याला सारंग विरुद्ध भडकावते. तू काम कर आणि ते मजा करणार. नील तिला समजावतो की सारंगचं कॉन्फरन्ससाठी योग्य आहे. ऐश्वर्या नीलला चिडवते की सारंगने त्याला एकदाही फिरायला विचारलं नाही. तेवढ्यात सारंग तिथे येतो. मी तुम्हाला हेच विचारायला आलो होतो, तुम्ही सुद्धा येता का आमच्यासोबत फिरायला, तो विचारतो. नील सांगतो की घरात कोणी जबाबदार व्यक्ती पाहिजे. सारंग निघून जातो. ऐश्वर्या नीलवर पुन्हा चिडते की सारंग त्याला गोड बोलून निघून गेला. नील रागाने ऐश्वर्याला सांगतो की भावाभावामध्ये विष कालवण्याचं काम बंद कर. सखदेव सायकलवरून जात असताना सावली त्याला फोन करते, दादा उद्या रक्षाबंधन आहे, मी तुला राखी बांधायला येणार आहे. सखदेवला वाईट वाटतं की त्याच्याकडे बहिणीला ओवाळण्यासाठी पैसे नाहीत. इकडे ऐश्वर्या तिचा भयानक प्लॅन राबवते. एका हॉटेलच्या डिलिव्हरी बॉयला बोलवून ती एक गिफ्ट सखदेवच्या नावावर सावलीला बाय पोस्ट पाठवते. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनाला देवा सावलीकडे येतो. सावली प्रेमाने त्याला ओवाळते. देवा सावलीच्या डोळ्यात दुःख बघतो. तुझ्या चेहऱ्यावरचं हसू खरं नाहीये, तो म्हणतो. त्यामागे काहीतरी लपलेलं आहे. देवाने सावलीचं सत्य ओळखलेलं असतं. ऐश्वर्याने केलेला प्लॅन आणि सावलीचं दुःख देवा कसं दूर करणार हे पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील.